नमस्कार, Rupa Jagtap रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. जून महिना उजडला आहे तरी अजून गरमी भरपूर आहे वातावरणामध्ये. आज मी LEMON RICE दाखवते तुम्हाला. हे आपण हे गरम पाणी ठेवले, पाण्याला छान उकळी आलेली आहे. त्यामध्ये आपण भात ॲड करायचा आहे आणि छान शिजवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपला हा भात पूर्णपणे शिजलेला आहे. आपण आता गॅस इथे बंद करणार आहोत आणि हे तांदूळ आपण एका चाळणीमध्ये काढायचे आहेत. अशी चाळण ठेवली इथे, त्यामध्ये ओतून घ्यायचं सर्व. आपण इकडे त्याला फोडणी देऊया. आपला हा भात सुटसुटीत बनवून झालेला आहे. आता आपण ह्याला फोडणी द्यायची आहे. इकडे मी गॅसवरती दोन मोठे चमचे तेल टाकलेले आहे. त्यामध्ये राई आपली तडतडते. आता त्यामध्ये आपण जिरे टाकणार आहोत एक चमचा. आज मी चण्याची डाळ घेतली आहे. आपण मी लेमन राईसमध्ये उडदाची डाळ पडते. उडदाची डाळ त्यामध्ये मेन असते. आपण आज गरमी खूप आहे त्यामुळे मी चण्याची डाळ घेतली आहे. चण्याची डाळ टाकायची त्यामध्ये. त्यामध्ये शेंगदाणे थोडे टाकायचे, ते पण छान परतून घ्यायचे. इकडे लाल मिरच्या टाकायच्या, त्या पण भाजून झालेत. त्यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या टाकायच्या. आपला कलरफुल असा LEMON RICE दिसतो. गॅस मंद आचेवर ठेवायचा. आता आपल्या मिरच्या करपतील. त्यामध्ये खूप सारा पुदिना टाकायचा टाकले आपण आणि त्यामध्ये हिंग टाकायचं, एक चमचा हिंग टाकायचा त्यामध्ये. आपलं सर्व व्यवस्थित भाजून झालेलं आहे. या स्टेजवर आपण त्यामध्ये हळद टाकणार आहोत. आपण खूप सारा पुदिना टाकायचा आहे.
आणि या स्टेजवर आपण त्यामध्ये हळद टाकणार आहोत. आणि छान एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता आपण आता गॅस बंद करणार आहोत. आणि आता यामध्ये आपण हा LEMON RICE आहे, लिंबूचा रस, तो आपण एक एक एका लिंबूचा रस घेतला आहे, तो आपण यामध्ये टाकायचा आहे. आता त्यामध्ये एक चमचा मीठ टाकणार आहोत. हे छान एकजीव करून घ्यायचं. आणि ही फोडणी आता या भातावरती ओतायची. असं हे सर्व एकजीव आपण करून घ्यायचं. करून खूप सारी कोथिंबीर टाकायची. असा आपला साऊथ इंडियन लेमन राईस तयार झालेला आहे. ही साऊथ इंडियन डिश आहे स्पेशली. हे दोन दिवस खराब होत नाही हा भात. आपण ट्रॅव्हलिंगला वगैरे घेऊन जाऊ शकतो, लहान मुलांना टिफिनवर देऊ शकतो. आणि यामध्ये लिंबू असल्यामुळे खराब होण्याची शक्यता कमी आहे खूप. असा हा LEMON RICE हा इथे मी आंब्याचं लोणचं बनवलेलं, याचा मागचा व्हिडिओ होता आंब्याचा लोणच्याचा, आणि हा मुरंबा होता. तर तुम्ही हा LEMON RICE कशाबरोबर खाऊ शकता किंवा असाच खाल्लास तर तरी हरकत नाही, सुंदर लागतो. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय.